नमस्कार, मी अंजली. आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेली आणि एक वेगळीच अशी कथा सांगणार आहे. मित्रांनो, मी एकटीच राहायची. आमच्या गावातील खूप श्रीमंत आणि लाव नावलौकिक असलेलं एक कुटुंब होतं. मात्र सगळे घरातील कामाला शहरासाठी होते आणि ते वर्षातून एकदाच यायचे. मात्र गावामध्ये त्यांचं खूप मोठी अशी जमीन होतं, खूप मोठं घर होतं आणि तिथेच त्यांना कोणीतरी एक असा कामगार पाहिजे होता जो इथे सगळं रान वगैरे पाहिल आणि ते कधीतरी वर्षातून यायचे. माझी आणि मालकाची चांगलं जमायचं. त्यावेळेसची ही कथा आहे. मालक मग वर्षातून एकदाच यायचे आणि रातभर त्यांच्या त्या वाड्यावर येऊन माझ्यासोबत काय काय करायचे तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल, अजून चॅनेलला सबस्क्राईबच नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, मी अंजली आहे. तसं तर मी साधारणच बाई आहे. लागेल ते आणि मिळेल ते घ्यायचं आणि आनंदित राहायचं. रोज कामाचं दोन दिवस जरी आठवड्यातून भरले तरी आठवड्याचा बाजार त्याच्यातून निघून जायचा आणि घर चालत असायचं. माझ्या मागे पुढे पाहणारं अशी खंबीर साथ तशी कोणाचीच नव्हती. स्वतःसाठीच करायचं आणि स्वतःसाठीच जगायचं असंच माझं काहीसं होतं. त्याच्यातच आमच्या गावचे असलेले रावसाहेब खूपच श्रीमंत व्यक्ती होते. गावामध्ये त्यांची भरपूर अशी म्हणजे निम्मा गावच त्यांच्या ताब्यात असल्यागत त्यांची संपत्ती होती. गावात सगळे शेतीवाडी होती, त्याच्यातच घरदार चांगला असा वाडा होता आणि त्यांचं नाव पण होतं. मात्र ते नोकरीसाठी बाहेर होते. त्यांची पुढची पिढी पण चांगली नोकरी लागली आणि ती पण शहरातच स्थायिक झाले. मात्र त्यांच्या वाड्यात कोणी जात नसायचं आणि लोक काही बाई मागे म्हणत असायचे, त्यांच्या वाड्यात गेलं की खूपच वेगळं वाटायचं. आणि मात्र त्यांना तिथे राहण्यासाठी एक कामगार पाहिजे होता. सगळी लोकं म्हणायचे ते इथल्या वाड्याला आणि शेतीला भिवूनच शहरामध्ये गेलेत आणि एकदा गेले म्हणजे ते वर्षातून एकदाच येतात, एकच रात राहतात आणि नंतर निघून जातात. मला माहिती होतं तसं काही नाही, कारण की आमची ह्याच्या आधीची पिढी पण त्यांच्यातच कामगार होती. मग ते त्यांची मी गाठ घेण्यासाठी गेले. त्यांनी आधीच मला फोन केला होता की आम्ही आलो का, तू ये. त्यावेळेस मी त्यांच्याकडे गेले आणि मालक म्हटले, ए अंजली, काय म्हणते? त्यावेळेस मी म्हटले, तुम्हाला तर माहीत आहे आमच्या आधीच्या पिढीने तुमची किती सेवा केली आणि जिथल्या तिथं. त्यावेळेस ते म्हटले, हो खरंच तुमच्या घरचे होते, कधी वायपट घेतलं नाही. शेतामधले धान्य अगदी मोजूनच आणि जिथल्या तिथे हिशेब असायचा. सगळ्यांचा स्वभाव चांगला होता. त्याच्यातच तू पण आहे. खूप खूप बोलकी, दिसायला एवढी देखणी, सुंदर, मात्र कोणत्याच गोष्टीचा हाव नाही. सगळं हे मी तुझ्या ताब्यात देऊन जाणार आहे. आम्ही कधीतरी एखाद्या वेळेस सुट्टीच्या दिवशी वगैरे येत जाईन, त्यावेळेस मात्र तू इथेच असली पाहिजे. त्यावेळेस ते म्हटले की सगळं तुझ्यावर देतोय म्हणजे असं नाही की काही पण चालेल इथे, तुला तर माहीत आहे शिस्त म्हणजे शिस्त. त्यावेळेस मी म्हटलं, हो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सगळं वागेन. मी त्यांचा नंबर घेतला आणि ते दुसऱ्या दिवशी निघून गेले. मी इथे राहू लागले. तसं गावातले लोक काय बाई म्हणायची, मी त्यांच्याकडे विचार नव्हते करत. मालकाचा मला नियमित माझी काळजी करण्यासाठी, विचारपूस करण्यासाठी नेहमीच फोन येत असायचा. मला पण त्यांचा स्वभाव खूपच आवडायचा. त्यावेळेस एक दिवशी झालं असं, ते येणार होते म्हणून मी सगळा असलेलं व्यवस्थित ठेवलं होतं. खूप दिवसातून आज ते येणार म्हणून मी पण खूपच आनंदित होते. मला पण खूपच मस्त वाटत होतं की त्यांना पाहणार आहे. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं, दिसायला देखणी, पैशाची जरी काही कमी असली नसली तरी ती अगदी साधारणतः इतर लोकांसारखेच असायचे. आणि मग ते आले की मग मला पण खूपच प्रेम करायचे. मला येताना नेहमीच चांगल्या चांगल्या ते साड्या घेऊन यायचे. जाताना भरपूर असे पैसे द्यायचे आणि मग मला पण त्यांच्या येण्याची आस लागायची. मी पण ते कधी येत आहेत आधी कधी नाही असंच मला वाटायचं. झालं असं, मला चांगलंच आठवत आहे, त्या दिवशी ते येणार होते म्हणून मग मी त्यांच्यासाठी वेगळं जेवण केलं होतं. ते शेवटी आले आणि मी त्यांना पाहतच बसले. त्यांनी चारचाकी लावली आणि आल्यावर ते खूपच आनंदित झाले. म्हटले, खरंच खरंच तू व्यवस्थित सगळं ठेवलं आहे जिथल्या तिथं, त्यामुळे तू असल्यावर मला काहीच काळजी नाही. मात्र आता मी येत नाही, चक्क दोन दिवस राहणार. मी तर खूपच आनंदित झाले होते. तसं म्हणायला गेलं तर माझा आमचे हे वा वारून खूप वर्ष झालं आणि तेव्हापासून मी एकटीच आहे. माझ्याकडे पाहणारं आपलं असं हक्काचं कोणीच नव्हतं आणि मला पण कधी कधी वाटायचं की रात्रभर माझ्याशी प्रेम करणारं कोणीतरी आपलं माणूस असायला पाहिजे. मात्र तसं काही नव्हतं आणि मी जरी एवढी दिसायला देखणी असले तरी कोणी माझ्यापाशी यायचीसुद्धा हिंमत करायचं नाही आणि सगळ्याला वाटायचं की मी थोडीशी वेगळी आहे, एकटी राहते, म्हणजे त्यांना माझ्यापासून काहीतरीच धोका आहे. मात्र कोणीच मला असं जवळ घ्यायचं नाही. गावाच्या बाहेर असं मालकाचा वाडा होता आणि तसं इथं येण्या जाणारी लोकं खूपच कमी असायची. त्या दिवशी झालं असं, संध्याकाळची वेळ होती ना आणि मग ते आले. मी आम्ही दोघांनी बसूनच जेवण केलं. इकडचे तिकडचे विषय रंगले. त्यावेळेस ते मला सांगू लागले, अगं काही दिवसापूर्वी तुला पाहिलेलं त्यावेळेसच खूप माझं मन झालं, मात्र मला माहिती नव्हतं की तुझा स्वभाव कसा आहे, तुला काय पाहिजे. आता मला तर फक्त तू पाहिजे.
त्यावेळेस मी असं म्हटलं. त्यावेळेस ते मला म्हटले, आम्ही इथे राहायला होतो तेव्हापासूनच माझं मन तुझ्यावर आलं होतं. मात्र तुला काय वाटेल, तू माझ्याबद्दल कसा विचार करते हे म्हणून मी कधी तुला विचारलं नाही. मात्र काही दिवसांनी ह्या सगळ्या संपत्तीची तुलाच मी मालकीण करणार आहे, असं त्यांनी म्हटलं आणि मी वेडीपिशी झाले. त्यांना किती माझी काळजी होती आणि ते किती माझ्यावर प्रेम करत होते. त्यावेळेस ते म्हटले की मुलांना तरी घरच्या आता पुढच्या पिढींना तर आवडत नाही हे गावाकडचं वातावरण, ते नको म्हणतात. आता तिकडे पण चांगलं घरदार वगैरे शहरामध्ये आहे स्वतःचं, मात्र त्यांना कोण समजवणार की गाव ते गावच असतं आणि इथे राहण्याची मजा हे मलाच आहे आणि मलाच आनंद भेटतो इथे, मन रमून जातं. त्यावेळेस मी म्हटलं, हो, पण मला सोडून तुम्ही तिकडे एकटे राहायचे, माझं तरी कसं मन व्हायचं. त्यावेळेस ते म्हटले, अगं माझी राणी अंजू, आता मी आलो ना, बघ तुला रात्रभर असं काही सुख देतो आणि प्रेम करतो की तुला माझी नंतर वर्षभर चांगली चाहूल लागेल. त्यावेळेस मी म्हटलं, हो, तुमची मला सारखी आठवण येते, पण काय करणार, तुम्ही कधीतरी येता. असं वाटतं मला की तुम्ही फक्त माझ्याच जवळ असायला पाहिजे. त्यावेळेस ते म्हटले, चल आता. आणि बाजूलाच पलंग होता, त्याच्यावर आम्ही असं बोलून बस होतो. त्यांनी सगळ्या बाहेरच्या लाईट बंद केल्या आणि मला जवळ घेतलं. गेले कित्येक दिवस माझी जी इच्छा होती आज ती पूर्ण होणार आहे. मला नेहमीच वाटायचं की तू माझ्या जवळ यावीस आणि मला प्रेम करावं. आता बघ, असं म्हणून ते झाले ना चालू. बाय गं. आणि वर्षातून एकदा जरी आले असले तरी त्यांची करण्याची पद्धत अशी होती की ते जणू काही रोजच माझ्याजवळ आहेत असं म्हणून त्यांनी सुरुवात केली त्यांची करण्याची. करण्याची पद्धत खूपच निराळी होती. अगं बाई गं, माझ्या अंगावर काटा सरकिरण आला आणि त्यांनी मला मिठीत घेतलं. पाहतच मी बसले. बाई गं, तुमचा एवढा. त्यावेळेस ते म्हटले, का नको का? मी म्हटलं, द्या ना, आता तुम्ही आहात म्हटल्यावर घ्यायलाच लागेल, असं म्हणून त्यांनी दिला बसून आणि देऊ लागले मला आनंद. त्यांची करण्याची पद्धत खूपच निराळी आणि खूपच वेगळी होती. मला त्याच्यातून एक वेगळं सुख भेटू लागलं. मी पण आता त्यांना साथ देऊ लागले आणि त्यांनी दिलं बसून. वेगळ्याच प्रकारे मला ते सुख देत होते आणि एवढा आनंद मला पहिल्यांदाच आज भेटलेला. त्यांनी दिवसभर त्या रात्रभर वाड्यामध्ये असं काही सुख दिलं दोन दिवस की मी वेडीपिशीत झाले. आणि ते वर्षातून एकदा नाही, आता महिन्याला यायला लागले आणि मला रात्रभर असं प्रेम करू लागले. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.